शिरपूर तालुक्यात वीज महामंडळाने एका झोपडीत वास्तव्य करणाऱ्या व एक लाईट आणि एक पंखा वापरणाऱ्या सत्तर वर्षीय महिलेला तब्बल ब्याऐंशी हजार शंभर रुपयांचे वीज बिल दिले. गेल्या महिन्याभरापासून महामंडळाकडे लेखी तक्रार केल्यानंतर सुधारणा करण्याऐवजी जुलै महिन्याचे एक हजार एकशे साठ रुपये बिल जोडून त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपयांचे वीज बिल पाठवण्याचा नवा विक्रम करण्यात आला. त्याविरोधातही लेखी तक्रार देण्यात आली आहे. या प्रकारामुळे कुटुंबाला जोरदार शॉक बसला आहे. वीज महामंडळाच्या गलथान कारभारावर कोणाचेही नियंत्रण नसल्याचे पुन्हा एकदा समोर आले. तालुक्यातील लौकी शिवारात जितेंद्र हिरालाल भिल एका झोपडीत कुटुंबासमवेत वास्तव्यास आहेत. त्यांच्या समवेत सत्तर वर्षीय आई, पत्नी आणि दोन मुले राहतात. लाईट मिळावी यासाठी त्यांनी आई इंदुबाई हिरालाल भिल यांच्या नावे वीज मीटर घेतलेले आहे. जितेंद्र भिल दोनशे रुपये रोजंदारीने कामाला जातात. त्यांच्या झोपडीत एक लाईट आणि एक टेबल पंखा असून या व्यतिरिक्त काहीही नाही. जून महिन्यात त्यांना तब्बल ब्याऐंशी हजार शंभर रुपये वीज बिल देण्यात आले. त्याबाबत जितेंद्र भिल यांनी महामंडळाच्या कार्यालयाशी संपर्क साधला. घरात एक लाईट आणि एक पंख्याशिवाय काहीही नसल्याचे सांगितले. महामंडळाच्या कर्मचाऱ्याने त्यांच्याकडून वीज बिल हिसकावून घेतले. एक अर्ज करा आणि चालते व्हा म्हणत हाकलवून लावले. जितेंद्र भिल तसेच माघारी घरी आले. दोन दिवसांपूर्वी त्यांना जुलै महिन्याचे बिल प्राप्त झाले. त्यावर महिन्याभराचे एक हजार एकशे साठ व मागील महिन्याचे ब्याऐंशी हजार शंभर रुपये थकबाकी असे एकूण त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपयांचे बिल देण्यात आले.
लौकी येथील भिल आदिवासी समाजाची महिला, विधवा विधवा महिला इंदुबाई हिरालाल भिल या यांच्याकडे एप्रिल मे दरम्यान एप्रिल मे दरम्यान महावितरण कंपनीकडनं मीटर घेत घेण्यात आला होता. त्या मीटरमध्ये मे महिन्यात त्यांना पाचशे रुपये बिल आलं. नंतर जून जुलै या महिन्यात त्यांना ऐंशी ते त्र्याऐंशी हजार रुपये बिल आला आहे. एक विधवा विधवा महिला दोनशे रुपये मोलमजुरी करून पोट भरून खाणारी महिला ही त्यांच्या घरात फक्त एक साठ वॅटचा बल्ब आणि एक छोटासा फॅन चालतो. ते बी दिवसा दिवसा पूर्ण दिवसभर बंद असून फक्त रात्री रात्री चालू करतात ते. एवढं बिल कसं काय आलं हे महावित महावितरांना विचारणा केला असता महावितरणवाले त्यांचा अर्ज घेता, त्यांच्यावर दबाव टाकता, तुम्हाला हे हे पैसे पेड करावे लागतील, भरावे लागतील असं जोर जबरदस्ती करता.